प्यावं.
ए हे हे हे. काय पण तुझं शानपण. म्या काय दुखणे करी हाय का बाळीन?
अगं मग गार करून का पिनास? आणि ते नाही जमलं तर रातच्याला पाण्यात तुरटी फिरीव आणि सकाळच्याला तेच पाणी पी.
तुला ग कुणी सांगितलं हे अक्के?
रेडिओने सांगितलं मला बर का, कसं वागावं, कसं राहावं, दुखण्याला लांब कसं ठेवावं, समजा त्यो शिकवतोय ना व.
हम्म हम्म हम्म. अक्के, रेडिओच्या जीवावर लई फुरफुरायला लागलीस बघ.
हम्म.
लोकशिक्षणाचं प्रभावी माध्यम आकाशवाणी.
दूर दूर सर्व दूर, रानावनात, रसिक श्रोत्यांच्या कानामनात.
आकाशवाणी.
ज्ञानमाहितीचा खजिना आणि सुमधुर गाणी.
ऐकत रहा आकाशवाणी, ऐकत रहा आकाशवाणी.
आकाशवाणीपुणे, स्वाती महाळंक प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून सी पी राधाकृष्णन यांनी घेतली शपथ. ज्ञान भारतम डिजिटल पोर्टलचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. महाराष्ट्र आणि अमेरिकेतील आयोवा राज्यादरम्यान सामंजस्य करार. राज्यातल्या चौतीस जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदासाठीचं आरक्षण जाहीर. आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासंदर्भात राज्य सरकारचा शासन आदेश जारी. आता सविस्तर बातम्या. सी पी राधाकृष्णन यांनी भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून काल शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. राष्ट्रपती भवनात झालेल्या या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड, केंद्रीय मंत्री अमित शहा, राजनाथ सिंह, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्यासह विविध राज्यांचे मुख्यमंत्री, राजकीय नेते, उच्चपदस्थ अधिकारी आणि विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. उपराष्ट्रपतीपदाची शपथ घेतल्यानंतर राधाकृष्णन यांनी महात्मा गांधी तसंच अटल बिहारी वाजपेयी यांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांना आदरांजली अर्पण केली. भारतामध्ये हस्तलिखितांचा मोठा खजिना आहे. ज्ञानभारतम मिशनच्या माध्यमातून हा वारसा जगासमोर खुला करण्यात येत आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. भारताच्या ज्ञानपरंपरेचा हस्तलिखित वारशाच्या माध्यमातून शोध या संकल्पनेवर आधारित परिषदेत ज्ञानभारतम या डिजिटल पोर्टलचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते.
याप्रसंगी पंतप्रधान म्हणाले,
ज्ञान भारतम मिशन भारत की संस्कृति, साहित्य और चेतना का उद्घोष बनने जा रहा है। हजारों पीढ़ियों का चिंतन मनन, भारत के महान ऋषियों, आचार्यों और विद्वानों का बोध और शोध, हमारी ज्ञान परंपराएं, हमारी वैज्ञानिक धरोहरें, ज्ञान भारतम मिशन के जरिए हम उन्हें डिजिटाइज करने जा रहे हैं। मैं इस मिशन के लिए सभी देशवासियों को बधाई देता हूं।
या प्रकल्पात सहभागी असलेले तज्ज्ञ अभ्यासक तसंच या परिषदेतील एका सत्राचे समन्वयक आणि पुण्याच्या भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर संस्थेचे निबंधक आणि अभिरक्षक डॉक्टर श्रीनंद बापट ज्ञानभारतमबाबत बोलताना म्हणाले,
हस्तलिखितांचा वारसा हा एकत्रित प्रयत्नातून सांभाळण्याचा आणि वाढवण्याचा जो हा नवीन उपक्रम माननीय पंतप्रधानांनी घोषित केलेला आहे, त्याच्यामध्ये हस्तलिखितांची नोंदणी, त्यांचं वाचन, संपादन, प्रकाशन या सगळ्या गोष्टी येतात. तसंच त्यांच्या जतनाची प्रक्रिया येते आणि मुख्य म्हणजे तो वारसा सगळ्यांपर्यंत सहजपणे पोहोचवण्याच्या दृष्टीने डिजिटायझेशन हा त्यातला एक महत्वाचा अंश हा त्याच्यात समाविष्ट आहे. त्यामुळे या वारशाचं सर्व अंगांनी उत्तम जतन होण्याच्या दृष्टीने हा उपक्रम अत्यंत आवश्यक, स्वागतार्ह असाच आहे. भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिरामध्ये पंधरा हजार हस्तलिखितांचं digitisation national mission for manuscripts कडून झालेलं होतं आणि आता संस्थेने सी एस आर च्या अंतर्गत पुढचं काम हे जोमाने सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे लवकरच आम्ही आमची संपूर्ण हस्तलिखितांची लायब्ररी ही डिजिटाइज करू.
महाराष्ट्र राज्य आणि अमेरिकेतील आयोवा राज्य यांच्या दरम्यान विविध क्षेत्रातील सामंजस्य करारांवर काल स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आयोवाच्या राज्यपाल किम रेनॉल्ड्स यांच्या उपस्थितीत हा करार करण्यात आला. आयोवा राज्य अमेरिकेतलं अन्न, शेती तसंच कृषी तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये अग्रेसर मानलं जातं. उभय देशांदरम्यान झालेल्या या करारांमुळे कृषी, जैवतंत्रज्ञान, वित्तीय सेवा, पायाभूत सुविधा, नवीकरणीय ऊर्जा आणि तंत्रज्ञान अशा विविध महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये सहकार्याची नवी दारं खुली होत नव्या संधी निर्माण होणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. राज्यातल्या चौतीस जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदासाठीची आरक्षण सोडत काल जाहीर झाली. यानुसार परभणी आणि वर्धा जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी आरक्षित राहणार असून चंद्रपूर, बीड इथलं अध्यक्षपद अनुसूचित जातीच्या महिला उमेदवारांसाठी राखीव असणार आहे. अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी पालघर आणि नंदुरबार जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद आरक्षित झालं असून अकोला, वाशिम आणि अहिल्यानगर इथं अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी अध्यक्षपद राखीव असेल. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी सोलापूर, हिंगोली आणि भंडारा जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद राखीव आहे. नांदेड, जालना, सातारा, धुळे आणि रत्नागिरी जिल्हा परिषदेत नागरिकांच्या मागास प्रवर्गातल्या महिला उमेदवारांसाठी अध्यक्षपद राखीव ठेवण्यात आलं आहे.
ठाणे, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, अमरावती, गोंदिया आणि गडचिरोली जिल्हा परिषदांचं अध्यक्षपद सर्वसाधारण प्रवर्गातल्या महिला उमेदवारांसाठी आरक्षित झालं आहे. यवतमाळ, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, पुणे, जळगाव, नाशिक, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते काल नागपूर अमरावती महामार्गावरील जवळपास तीन किलोमीटर लांबीच्या नवीन चारपदरी पुलाचं उद्घाटन करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित होते. या पुलाचं नामकरण ज्ञानयोगी दिवंगत श्रीकांत जिचकार असं करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांनी यांत्रिकीकरण तसंच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता ही शेती आणि शेतकरी या दोघांनाही स्वयंपूर्ण करू शकते, असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं आहे. ते काल नागपुरात पत्रकार परिषदेत बोलत होते. एकवीस ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठातर्फे आयोजित करण्यात आलेल्या ॲग्रोव्हिजन दोन हजार पंचवीस या कृषी प्रदर्शनाची माहिती त्यांनी यावेळी दिली. हिंदी दिनानिमित्त उद्या चौदा सप्टेंबर रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा राष्ट्राला उद्देशून संदेश देणार आहेत. हा संदेश आकाशवाणीवरून सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी प्रसारित करण्यात येणार आहे. त्यामुळे पुणे केंद्रावरून प्रसारित होणारं प्रादेशिक बातमीपत्र उद्या सकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी प्रसारित करण्यात येणार आहे. हे प्रादेशिक बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे. राज्यात यावर्षी जून ते ऑगस्ट या कालावधीत अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानापोटी शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी एक्क्याण्णव लाख त्रेचाळीस हजार रुपयांच्या मदतीला राज्य शासनानं मान्यता दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली आहे. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यातल्या चौऱ्याऐंशी हजारांहून अधिक शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदतीची रक्कम थेट जमा करण्यात येणार आहे. वस्तू आणि सेवा कर प्रणालीतील सुधारणेच्या दुसऱ्या टप्प्यात शेतीसाठी लागणाऱ्या संसाधनांवरच्या करात कपात करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. याबाबत पुणे जिल्ह्यातले शेतकरी यशपाल जाधव यांची ही प्रतिक्रिया.
कृषी उपकरणावरील जीएसटी दर कमी केल्याने शेतीचा खर्च कमी होईल आणि त्यामुळे शेतकऱ्याचा नफा वाढेल. कृषी उपकरणे, ट्रॅक्टरवरील जीएसटी अठरावरून पाच पर्यंत कमी करण्यात आला आहे. यात शेतकऱ्यासाठी वनीकरण यंत्रे, कापणी यंत्रे, कंबाईन हार्वेस्टर, पीक कापणी मशीन, गवत कापणी यंत्र, कंपोस्ट मशीन इत्यादीवर जीएसटी दर कमी करण्यात आला. या बदलाचा लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना लक्षणीय फायदा होईल.
नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन येत्या तीस सप्टेंबर रोजी होणार असल्याचं सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक आणि उपाध्यक्ष विजय सिंघल यांनी काल सांगितलं. हा विमानतळ नोव्हेंबर महिन्यात प्रत्यक्षात कार्यान्वित होणार आहे. या विमानतळावर पोहोचण्यासाठी मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडियावरून जलवाहतूक सुरू करण्यात येणार आहे. म्युच्युअल फंडातून पैसे काढून घेताना लागणारं कमाल शुल्क पाच टक्क्यांवरून तीन टक्के करण्याचा निर्णय भारतीय रोखे आणि विनिमय मंडळ अर्थात सेबीनं घेतला आहे. सेबीचे अध्यक्ष तुहिनकांत पांडे यांनी काल मुंबईमध्ये पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. एक वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी म्युच्युअल फंडात गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांना हे शुल्क भरावं लागतं. हिंगोली जिल्ह्यात काल दुपारनंतर मुसळधार पाऊस झाला. वसमत आणि औंढा तालुक्यात ढगफुटीसदृश पाऊस झाला. गुंडा गावाजवळ असलेल्या ओढ्याला आलेल्या पुरात दोन महिला वाहून गेल्या. जिल्ह्यात अनेक ठिकाणी झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला असून शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. हवामान. येत्या चोवीस तासात राज्याच्या सर्वच विभागांमध्ये पावसाची शक्यता असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून सी पी राधाकृष्णन यांनी घेतली शपथ. ज्ञान भारतम डिजिटल पोर्टलचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. महाराष्ट्र आणि अमेरिकेतल्या आयोवा राज्यादरम्यान सामंजस्य करार. राज्यातल्या चौतीस जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदासाठीचं आरक्षण जाहीर आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासंदर्भात राज्य सरकारचा शासन आदेश जारी. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
वारा उधळी सुगंध जगती अनंत हातानी.